नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. बघा, आता तुमच्या आनंदाची बातमी देखील या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच सर्वच माता भगिनींना डिसअप्रूव्हचे जे काही प्रॉब्लेम आहेत, तर बघा डिसअप्रूव्ह टू अप्रूव्ह तुमचा अर्ज झाला आहे, मग तुम्हाला काय करता येईल त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. महिला अंतिम यादी संदर्भाची देखील महत्त्वाची माहिती तुम्हाला या ठिकाणी कळणार आहे. ज्या काही महिला आहेत त्या महिलांच्या अंतिम यादी संदर्भाची अपडेट आलेली आहे ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि ॲप आणि वेबसाईटच्या चालू असण्यासंदर्भात देखील महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्व माता भगिनींना, तमाम महाराष्ट्रातील माता भगिनींना सूचना आहे, लगेच व्हिडिओ लाईक करा आणि लगेच चॅनल आपण सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करून टाका. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भातची महत्त्वाची म्हणजे आनंदाची बातमी काय ती आपण सर्वात अगोदर पाहूया. कारण जर आपण पाहिलं तर तमाम ज्या काही महाराष्ट्रातील माता भगिनी, त्या माता भगिनींना भरपूर म्हणजेच जवळपास आपण जर पाहिलं तर त्यांना कागदपत्रासाठी त्या ठिकाणी खूप त्या ठिकाणी कसरत करावी लागली. नंतर जर आपण पाहिलं तर अर्ज भरण्यासाठी कसरत करावी लागली आणि आता देखील ॲप्लिकेशन असेल किंवा मग वेबसाईट असेल तर त्यावर देखील त्यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण सर्वात अगोदर आनंदाची जी काही बातमी आहे ती पाहूया आणि त्यानंतर पुढचा तुमचा जो काही महत्त्वाचा प्रश्न आहे, डिसअप्रूव्ह झाले मग काय करावं त्याचे देखील उत्तर आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर आनंदाची बातमी पाहूया. त्या अगोदर सर्व माता भगिनींना त्या ठिकाणी विनंती आहे, सर्वांनी लगेचच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पण शेअर करून टाका. तर बघा, सर्वात महत्त्वाची माहिती पाहूया. तर पाहू शकता महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी आपण ह्या ठिकाणी महत्त्वाची आनंदाची बातमी पाहण्यासाठी आहोत. पाहू शकता बघा, बहिणींनो काळजी करू नका, तरीही तुम्हाला पैसे मिळतील. बघा, ज्या माता भगिनी या ठिकाणी डिसअप्रूव्ह आहे, ज्यांचे अर्ज नामंजूर झाले तरीही त्यांना पैसे मिळतील. कशा पद्धतीने, ज्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी एक संधी अजून दिली जाणार आहे तर त्या संधीचं त्यांना सोनं करता येईल. जर त्यांचे जे काही अडचण असेल, जे काही त्यांना कारणं दिलेले आहेत, जसं तुमचा आधार कार्डची एकच साईट अपलोड आहे, रेशन कार्डची एकच साईट अपलोड आहे, तुमच्या नावामध्ये तफावत आहे, तुमचा अर्ज तुम्ही मराठीमध्ये भरला तर त्या माता भगिनींना एक संधी अजून मिळणार आहे. तर त्या एक संधीचं त्यांना सोनं करायचं आहे. त्या संधीमध्ये तुम्हाला तुमचा जो काही अर्ज आहे तो व्यवस्थितरित्या दुरुस्त करून पुन्हा एकदा सबमिट करायचा आहे. तर बघा बहिणींनो काळजी करू नका, तरीही तुम्हाला पैसे मिळतील. देवेंद्र फडणवीसांनी काय शब्द दिला तर पाहू शकता बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. लाडकी बहीण योजनेमुळे आपली मतं वाढणार आहेत. पुढच्या मार्च महिन्यापर्यंतचे लाडकी बहीण योजनेचे पैसे बजेटमध्ये ठेवलेले आहेत. पाहू शकता बघा, पुढच्या मार्च महिन्यापर्यंतचे पैसे हे बजेटमध्ये आहेत. म्हणजेच मार्च महिन्यापर्यंत तुम्हाला तुमचे जे काही लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपयांचा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला प्रत्येक महिन्याला मिळणार आहे. तर माता भगिनींनी काळजी करायची नाही. तमाम माता भगिनींना आनंदाची बातमी आहे की मार्च महिन्यापर्यंतचे जे काही पैसे तुमच्या बजेटमध्ये, म्हणजेच महाराष्ट्राचा जो काही अर्थसंकल्प सादर झाला आहे तर त्या बजेटमध्ये ह्या ठिकाणी ठेवण्यात आले आहेत. मार्च महिन्यांपर्यंतचे पैसे या ठिकाणी बजेटमध्ये असतील. त्यामुळे बहिणींनी काळजी करायची नाही आहे. ज्या काही लाडक्या बहिणी त्या लाडक्या बहिणींनी या ठिकाणी काळजी करायची नाही. त्यानंतर बघा पुढे काय म्हटलेलं आहे, काही लोक लाडकी बहीण विरोधात हायकोर्टात गेले होते, मात्र कोर्टाने त्यांची विनंती स्वीकारलेली नाही. कोर्टाने देखील निर्णय दिलेला आहे की हा जो काही निर्णय आहे तो राज्य शासनाचा धोरणात्मक निर्णय आहे, त्यामध्ये हस्तक्षेप करण्या करता येणार नाही असं देखील माननीय हायकोर्टाने ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर अतिशय महत्त्वाची आनंदाची बातमी ह्या ठिकाणी होती. आता पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न असतो तो म्हणजे असा की डिसअप्रूव्ड झालेलं आहे मग काय करायचं आहे, तर त्याची माहिती देखील आपण पाहूया. बघा, तुमचा जो काय अर्ज आहे तो नाम डिसअप्रूव्ह झालेला आहे तर काय करता येईल. तर पाहू शकता बघा, तमाम माता भगिनी माझा फॉर्म डिसअप्रूव्ह झाला, नवीन फॉर्म भरायचा की एडिट ऑप्शन येईल. तर बघा, तमाम माता भगिनींना ह्या ठिकाणी नक्कीच हा जो काही शंका आहे त्यांच्या मनात ह्या ठिकाणी येत असेल की आमचा जो काही फॉर्म आहे तो डिसअप्रूव्ह झाला आहे, मग नवीन फॉर्म भरायचा का? कारण बघा, या ठिकाणी तुम्हाला नवीन फॉर्म भरता देखील येईल, पण त्याचं त्याचे कशा पद्धतीने भरता येईल बघा, तुम्ही जर ॲप्लिकेशनवर अर्ज केलेले असतील, कारण वेबसाईट जी ती एक ऑगस्टला आलेली आहे आणि ॲप्लिकेशनवरचा डेटा वेबसाईटवर नाही आहे, त्यामुळे वेबसाईटवर तुम्हाला अर्ज भरता देखील येईल. परंतु काय होईल, ज्यावेळेस तुमचे अर्ज डबल त्या ठिकाणी पाहायला मिळतील त्यामुळे तुमचे अर्ज रिजेक्ट केले जातील, त्यामुळे तुम्ही डबल अर्ज भरू नका हे मी तुम्हाला आता देखील सांगतोय. ज्यावेळेस नवीन सूचना येतील त्या सूचना सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिले जातील. तर सर्व माता भगिनींनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आणि ह्या व्हिडिओला पण लगेच लाईक करा. आता बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा अर्ज डिसअप्रूव्ह झाला आहे तर बघा ह्यासाठी एक महत्त्वाची माहिती मी तुम्हाला दाखवतो, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती कळून जाईल. तर बघा, डिसअप्रूव्ह झालेल्या माता भगिनींसाठी माहिती अशी आहे, त्यासाठी मुंबई आणि शहर आणि उपनगरांमध्ये साडेपाच लाख अर्ज दाखल झाले होते. बघा, मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये साडेपाच अर्ज दाखल झाले, साडेपाच लाख अर्ज जे आहेत ते आलेले होते. सर्वात जास्त अर्ज हे पुणे जिल्ह्यामध्ये आलेले आहेत, पुण्यामध्ये सर्वात जास्त अर्ज आलेले आहेत, त्याची देखील माहिती पाहणार आहोत. त्यानंतर बघा, त्यातील तब्बल चार लाखांपेक्षा अधिक अर्जांची छाननी तीन दिवसांमध्ये महापालिकेच्या नियोजन विभागाच्या समन्वयाने आणि देखरेखीखाली करण्यात आली. त्यामुळे मंगळवारपर्यंत या सर्व अर्जांची छाननीचे काम पूर्ण हो केले जाईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. बघा, मंगळवारपर्यंत म्हणजेच आज जे आहे मुंबई शहर असेल किंवा मुंबई उपनगर असेल तर मुंबई आणि मुंबई शहर आणि मुंबई उपनगरामध्ये जे काही अर्ज आलेले आहेत साडेपाच लाख अर्ज, तर त्या अर्जांची आज त्या ठिकाणी छाननी पूर्ण होऊन जाईल. म्हणजेच मुंबईचा विषय या ठिकाणी जो काही असेल तो पूर्णपणे त्या ठिकाणी संपून जाईल. आता मुंबईमध्ये ज्या काही माता भगिनी आहेत ज्यांना अर्ज करण्याचा अजून बाकी आहे त्यांना देखील अर्ज करता येणार आहे. आता तुम्ही मुंबईमधून आहात का? जर मुंबईमधून असाल तर मुंबई लिहून पाठवू शकता, ठीक आहे. आता बघा, मुंबईमधील ज्या काही माता भगिनी त्यांच्या अर्जांचा या ठिकाणी विशेष जो आहे तो त्या ठिकाणी संपून जाईल, त्यांचे देखील अर्ज जे आहेत म्हणजे आज त्या ठिकाणी संपून जातील. आता सर्वात जास्त अर्ज आलेले आहेत पुण्यामधून, त्याची देखील माहिती पाहूया. तर पाहू शकता बघा, पुणे जिल्ह्यातून पावणे दहा लाख अर्ज प्राप्त. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरता एकट्या पुणे जिल्ह्यातून पावणे दहा लाख अर्ज प्राप्त झालेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरता जिल्ह्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील नऊ लाख बहात्तर हजार आठशे एकोणवीस महिलांनी अर्ज सादर केले आहेत. या अर्जांची छाननी प्रक्रिया मोहीम सध्या सुरू आहे. बघा, तपासणी जी आहे अर्जांची सुरू आहे. कोणत्या तालुक्यातून किती अर्ज आहेत ते देखील आपण या ठिकाणी पाहू शकतो. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातून सर्वाधिक तीन लाख चोपन्न हजार सत्त्याण्णव अर्ज प्राप्त झालेले आहेत. तर पुणे शहर पंच्याहत्तर हजार आठशे सतरा, बारामती अडुसष्ट हजार सहाशे बावीस, इंदापूर त्रेसष्ट हजार चारशे शहाऐंशी, जुन्नर एकोणसाठ हजार एकतीस, शिरूर सत्तावन्न हजार दोनशे सत्त्याऐंशी, खेड चोपन्न हजार आठशे दोन, दौंड बावन्न हजार चौतीस, आणि पुढचा आहे मावळ शेहेचाळीस हजार तेरा अर्ज दाखल झालेले आहेत. त्या पाठोपाठ आंबेगाव एकोणचाळीस हजार पंच्याहत्तर, पुरंदर सदतीस हजार नऊशे सदुसष्ट, भोर एकोणतीस हजार चारशे अकरा, मुळशी सत्तावीस हजार तीनशे सॉरी चारशे चौतीस आणि वेल्हा सात हजार सातशे शेहेचाळीस असे एकूण नऊ लाख बहात्तर हजार आठशे एकोणावीस अर्ज सादर करण्यात आलेले आहेत. आत्तापर्यंत प्राप्त झालेल्या अर्जांपैकी पंच्याऐंशी पॉईंट सत्तावन्न टक्के अर्जांवर निर्णय घेण्यात आलेला आहे. तर अठ्ठ्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के अर्ज मंजूर झाले आहेत. बघा, पंच्याऐंशी पॉईंट सत्तावन्न टक्के अर्ज जे आहेत ते त्या ठिकाणी तपासणी झालेली आहे. त्यापैकी अठ्ठ्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के जे अर्ज जे आहेत ते मंजूर झाले. म्हणजेच अर्ज मंजूर होण्याचं जे काही प्रमाण आहे ते खूप जास्त आहे, अर्ज डिसअप्रूव्ह होण्याचं प्रमाण खूप कमी आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, छाननी प्रक्रियेला सुरुवात झाली आहे आणि छाननी प्रक्रियेची माहिती देखील या ठिकाणी देण्यात आली आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी अर्जाची माहिती दिली आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर बघा, अर्ज प्रक्रियेमध्ये आत्तापर्यंत सात लाख सहासष्ट हजार तीनशे ब्याण्णव अर्ज स्वीकारण्यात आलेले आहेत, तर सातशे पंच्याण्णव अर्ज नाकारण्यात आलेले आहेत. पासष्ट हजार दोनशे पासष्ट अर्ज दुरुस्तीसाठी पुन्हा सादर करण्यात आले. बघा, रिजेक्ट फुल्ली रिजेक्टचं जर प्रमाण पाहिलं तर खूप कमी आहे. सातशे पंच्याण्णव अर्ज फुल्ली रिजेक्ट करण्यात आलेले आहेत, त्यांना दुरुस्ती करता येणार नाही आहे. परंतु पासष्ट हजार दोनशे पासष्ट पासष्ट हजार दोनशे पासष्ट अर्ज जे आहेत ते दुरुस्तीसाठी पुन्हा सादर करण्यासाठी पाठवण्यात आले आहेत. म्हणजे तुम्हाला जे ते रिसबमिटसाठी पाठवण्यात आले आहेत. डिसअप्रूव्ड तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमध्ये दिसत असेल डिसअप्रूव्ह. ठीक आहे. आता या जे काही डिसअप्रूव्ह आहे, ज्या काही माता भगिनी ज्यांना डिसअप्रूव्ह आलेलं आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये डिसअप्रूव्ह लिहून पाठवा. आता हे जे काही डिसअप्रूव्ह आहे तर त्यांना त्यासाठी बघा, त्रुटी असल्याबाबत अर्जाबाबत संबंधित महिलांना भ्रमणध्वनी संदेशाद्वारे कळवण्यात येत आहे. तर बघा, तुम्हाला मेसेज देखील आले असतील तुमचा अर्ज रिजेक्ट झाला आहे म्हणून. अप्रूव्हचा देखील मेसेज येतो आणि रिजेक्टचा देखील मेसेज आता त्या ठिकाणी पाठवला जातो आहे. त्याप्रमाणे त्रुटींची पूर्तता करून कागदपत्रे सादर करावे, तसेच उर्वरित पात्र महिलांनी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज सादर करावे असे आवाहन करण्यात आले आहे. तर एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला अर्ज करण्यासाठी मुदत आहे आणि एकतीस ऑगस्टपर्यंत तो जरी तुम्ही अर्ज केले तर तरी देखील तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे, तरी देखील तुमचे अर्ज त्या ठिकाणी तपासले जाणार आहेत. आता ॲप्लिकेशन आणि वेबसाईट संदर्भात बघा, पुणे जिल्ह्याचे देखील बहुतेक अर्ज तपासणी झाले, सर्वात जास्त अर्ज आलेले होते त्या पुणे जिल्ह्याचे देखील तपासले गेले आहेत, मुंबईचे देखील तपासले गेलेले आहेत. अशाच पद्धतीने सर्व जे काही जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांचे अर्ज जे आहेत ते तपासले गेले असतील. ठीक आहे. आता हे अर्ज पूर्णपणे तपासले झाल्यानंतर आता पुढची प्रोसेस काय असणार आहे तर तुमचं ॲप्लिकेशन जे आहे ते त्या ठिकाणी चालू होईल, वेबसाईट जे आहे ते देखील त्या ठिकाणी चालू होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, एवढ्या येत्या एक दोन दिवसांमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी ॲप्लिकेशन आणि वेबसाईट चालू होईल. आता राहिला विषय ज्यांचे अर्ज डिसअप्रूव्ह झालेले आहेत त्यांच्यासाठी, ज्यांचे अर्ज डिसअप्रूव्ह झालेले आहेत त्यांना देखील पर्याय जो आहे तो येत्या तीन चार दिवसांमध्ये त्यांना उपलब्ध होऊन जाईल. त्यांना जो काही रिसबमिटचा ऑप्शन आहे, एडिटचा ऑप्शन आहे, तर सर्व माता भगिनींना ज्यांचे ज्यांचे अर्ज नामंजूर झाले, डिसअप्रूव्ह झाले त्या माता भगिनींना येत्या दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला तो पर्याय पर्याय त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला जाईल. तुमचा ऑप्शन त्या ठिकाणी तुम्हाला येऊन जाईल एडिटचं आणि तुम्ही एडिट करून पुन्हा अर्ज त्या ठिकाणी सादर करू शकणार आहात. आता राहिला शेवटचा विषय तो म्हणजे असा की अंतिम यादी संदर्भात महत्त्वाची माहिती.
तर पाहू शकता बघा, सोलापूर जिल्ह्यातील पाच लाख अर्जांची यादी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या जिल्ह्यातील सर्वच अर्जांची पडताळणी तालुकास्तरीय समित्यांनी केली असून जवळपास पाच लाख लाभार्थ्यांची यादी जिल्हास्तरावर प्राप्त झाली आहे. बघा, अशाच पद्धतीने जर आपण पाहिले तर मुंबई शहर आहे, पुणे आहे, या सर्व जिल्ह्यांच्या अर्जांची तपासण्या झाल्यानंतर या ज्या काही याद्या आहेत त्या तालुका सॉरी जिल्हास्तरावर त्या ठिकाणी पात्र प्राप्त होतील. म्हणजेच जिल्हास्तरावर जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये त्या त्या ठिकाणी येतील आणि त्या याद्या त्या ठिकाणी आल्यानंतर यादींची एक प्रत या ठिकाणी आयुक्तांना पाठवली जाईल, पुण्याच्या महिला व बालविकास विभागाच्या आयुक्तांना, आणि एक प्रत जी आहे ती त्या ठिकाणी तुमच्या माहितीसाठी तुम्हाला पाठवली जाणार आहे. कोणकोणत्या महिला पात्र आहेत, कोणत्या महिला अपात्र आहेत त्यांच्यासाठी. ठीक आहे, जशी यादी येईल तशी सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रोव्हाइड केले जाणार आहे. सर्वांनी लगेचच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, त्यांची यादी शासनाला सादर केली जाणार असून त्रुटी पूर्तता करणाऱ्या महिलांसह ज्यांनी अर्ज केलेला नाही अशांसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करता येईल. बघा, ज्यांनी अजूनही अर्ज केलेला नाही त्या माता भगिनींना अजूनही एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला अर्ज करण्याची मुदत आहे. ठीक आहे, काळजी करायचं नाही आहे. जरी वेबसाईट चालत नसली तरी तीन चार दिवसांमध्ये वेबसाईट देखील क्लिअर होईल. ज्यांचे अर्ज डिसअप्रूव्ह झाले त्यांना देखील एडिटचं ऑप्शन तीन चार दिवसांमध्ये मिळेल आणि यादीच्या संदर्भात जशी अपडेट येईल तशीच तुम्हाला कळवली जाणार आहे. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, लगेचच या व्हिडिओला लाईक करून टाका. त्यातील पात्र महिलांनाही योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, एकतीस ऑगस्टपर्यंत जरी तुम्ही अर्ज केला तरी देखील तुम्हाला लाभ मिळणार आहे, त्यामुळे काळजी करायची नाही. माता भगिनींना हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. लाडकी बहीण योजनेच्या नवीन अपडेट घेऊन आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.